नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आजचे विद्यार्थी हे भविष्यातील देशाचे प्रमुख आधारस्तंभ असून ते उद्याचे भावी नागरिक आहेत. हे नागरिक सुसंस्कृत, उच्चशिक्षित आणि भविष्यातील जबाबदार नागरिक म्हणून घडावेत, यासाठी शिक्षण विभागातील पदोन्नतीप्राप्त कर्मचाऱ्यांनी प्रयत्न करण्याचे निर्देश मुख्य कार्यकारी अधिकारी नतीशा माथुर यांनी दिले आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती माथुर यांनी प्रलंबित असलेली जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील पदोन्नतीची प्रक्रिया अत्यंत पारदर्शीपणे आणि समुपदेशनाने पूर्ण करत एकशे तेवीस जणांना पदस्थापना दिली. त्यावेळी त्या पदोन्नत कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करताना बोलत होत्या. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, शिक्षणाधिकारी संजय ससाने उपस्थित होते. पदोन्नती प्रक्रिया पार पाडल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी नतीशा माथुर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, शिक्षणाधिकारी सुनील पोलास, संजय ससाने यांनी पदोन्नतीप्राप्त कर्मचाऱ्यांना विद्यार्थी गुणवत्ता विकासासाठी प्रयत्न करण्याबाबत मार्गदर्शन केलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.